नमस्कार. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधीतरी कुठेतरी असा क्षण येतो की आपल्याला सगळं काही संपल्यासारखं वाटतं. असं वाटतं की आता काहीच उरलं नाही. कधी कधी आयुष्य इतकं जड वाटायला लागतं की मनात येतं, बस आता काहीच उरलं नाही, सगळं संपलंय, सगळं हरवलंय. पण खरं सांगायचं झालं तर आयुष्य कधीच संपत नाही, फक्त ते थोडं थांबतं. फक्त आणि फक्त आपल्याला नवी दिशा देण्यासाठी आपलं आयुष्य थोड्या क्षणासाठी थांबलेलं असतं. जेव्हा कधी तुम्हाला असं वाटेल की आपण हरलोय, आपलं आयुष्य संपलंय, त्यावेळेला ही कथा नक्की ऐका. एकदा एका झाडावर एक छोटा पक्षी राहत होता. त्याचं आयुष्य खूप सुंदर चाललं होतं. रोज आकाशात उडायचा, गाणी म्हणायचं, सगळ्यांना आनंद द्यायचा. पण एके दिवशी तीव्र वादळ आलं. त्या वादळात त्याचा एक पंख जखमी झाला. तो खाली पडला, उडू शकला नाही. काही दिवस तो झाडाखाली बसून राहिला, रडत राहिला. त्याला वाटलं, माझं आयुष्य संपलं आता, मी पुन्हा नाही उडू शकणार. पण एक छोटा मुलगा रोज त्या पक्षाला अन्न द्यायला यायचा. तो म्हणायचा, थोडं थांब, तुझा पंख बरे होईल. हळूहळू दिवस गेले. पक्षाचा पंख जरा जरा सुधरू लागला. एक सकाळ आली, सूर्य उगवला, आकाश निळं झालं. पक्षाने भीतीतून एक प्रयत्न केला आणि तो पुन्हा उडू लागला. जरी त्याचं उडान पहिल्यासारखं नव्हतं, तरी त्याने आकाश पुन्हा गाठलं होतं. तेव्हा आपल्याला यातून कळतं की कधी कधी तुटलेला पंख, जखमी झालेल्या गोष्टी आपल्याला खाली पाडतात, पण पुन्हा उडायचं बळही त्यातूनच मिळतं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा आयुष्य संपल्यासारखं वाटतं तेव्हा खरं तर आपल्यातलं धैर्य तयार होत असतं. जीवन थांबत नाही, ते फक्त थोडं थांबवून आपल्याला अधिक मजबूत करत असतं. कधी कधी तुटलेला पंख, जसं की त्या पक्ष्याचं झालं, आपलंही होऊ शकतं. पण त्यावेळेला धैर्याने सामोरं जाणं खूप गरजेचं आहे, कारण पुन्हा उडायचं बळही आपल्याला त्यातूनच मिळणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा कधी तुम्हाला तुमचं आयुष्य संपल्यासारखं वाटेल त्यावेळेला सर्वात प्रथम अशी गोष्ट करा की स्वतःला थोडा वेळ द्या. ज्या वेळेला तुमच्या मनामध्ये अशी अशांतता असते त्यावेळेला कोणतेच निर्णय घेऊ नका. त्या क्षणी काहीही डिसिजन घेतला तर तो चुकीचाच ठरणार आहे. फक्त थांबा, खोल श्वास घ्या, स्वतःला शांत करायचा पूर्ण प्रयत्न करा. मन जड झालं आहे, थकलेलं आहे हे समजून घ्या. त्याला थोडा आराम हवा असतो. या सर्व गोष्टी म्हणजे आयुष्याचा शेवट नसतो, तर पुन्हा तुम्हाला लढण्याची हिंमत देण्यासाठी स्वतःला समजून घ्या, स्वतःला थोडा वेळ द्या. आपल्या आयुष्यात अंधार येतो म्हणजे सूर्य मावळला नाही, तो पुन्हा उगवणार आहे याची जाणीव करून देतो. तसंच आपल्या आयुष्यातले वाईट दिवसही आपल्याला शिकवतात की आपण अजूनही जगू शकतो, पुन्हा उभं राहू शकतो. म्हणून जेव्हा आयुष्य संपल्यासारखं वाटतं तेव्हा समजून घ्या, ही शेवट नाही, ही एक नवीन सुरुवात आहे.
जेव्हा कधी तुम्हाला असं वाटेल की आपल्या आयुष्यात काहीच उरलं नाही, त्यावेळेला कोणाशी तरी बोला. विश्वासू व्यक्ती, मित्र, नातेवाईक किंवा एखादी जवळचीच व्यक्ती. बोलल्याने मन हलकं होतं आणि तुम्हाला जाणवतं की तुम्ही एकटे नाही. अनेकांना असं वाटतं आणि ते पुन्हा उभं राहतात. जर तुम्हाला कोणाशी बोलणं योग्य वाटत नसेल किंवा विश्वासू वाटत नसेल तर स्वतःची पेन आणि डायरी यामध्ये तुम्ही तुमच्या मनातले प्रत्येक गोष्ट लिहू शकता. लिहिल्याने तुमचं मन अधिकाधिक हलकं होतं. असं करा की तुम्हाला असं वाटलं पाहिजे की आता मी हे सगळं लिहिलं आहे आणि मी माझं मन या डायरीमध्ये मोकळं केलं आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही प्रत्येक गोष्ट मनात साठवत राहिला तर एक दिवस असा येईल की तुमच्या मनाला त्याचं ओझं पेलणार नाही. म्हणून कोणाशी तरी बोलणं, आपल्या भावना व्यक्त करणं खूप गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीर आणि मनाची काळजी घ्या. वेळेला आपल्या मनामध्ये असे असंख्य प्रश्न उभे असतात की आपल्या आयुष्यात आता काहीच नाही. अशा वेळेला आपली मानसिक स्थिती खराब होते, त्याचबरोबर आपलं मन कमकुवत होतं. मग अशा वेळेस झोप, आहार आणि चालणं या तीन गोष्टी मनावर थेट परिणाम करतात. दररोज थोडा वेळ चालायला जा, स्वतःसाठी वेळ द्या. मनशांती शोधतं तेव्हा शरीराची साथ गरजेची असते. लक्षात ठेवा, आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपलं मन चांगलं राहतं. जर आपलं आरोग्य चांगलं नसेल तर आपला थेट परिणाम पूर्ण शरीरावरती, मनावरती व मानसिक संतुलनावरती होत असतो. त्यामुळे आपल्या मनाची त्याचबरोबर शरीराची पण काळजी घेणं खूपच महत्वाचं आहे. आता चौथी गोष्ट म्हणजे ही पण वाईट वेळ निघून जाईल हे नेहमी लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारं दुःख हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप वेगवेगळं असतं. प्रत्येकाच्या आयुष्याचं दुःखही सारखं नसतं आणि येणारी वेळ, येणारा काळ ठरवत असतो की आपण काय केलं पाहिजे. आपल्या आयुष्यात येणारा वाईट प्रसंग हा कधी ना कधी संपतच असतो. त्यामुळे स्वतःला सांगा, आजही ही वेळ आहे, ती निघून जाणार आहे, उद्या नक्की उगवणार आहे. मला सांगा, आयुष्यात काय परमनंट आहे? आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट परमनंट नाही. तसंच येणारं दुःख, वाईट प्रसंग, अपेक्षाभंग ह्या सगळ्या टेम्पररी गोष्टी आहेत. त्यामुळे आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह राहा आणि वाईट वेळ आल्यावरतीही कसं आपण त्यातून बाहेर पडायचं याचा विचार करा आणि स्वतःला कमकुवत न बनवता खूप स्ट्रॉंग बना आणि पुढे जायचा पूर्ण प्रयत्न करा. आता पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःला आनंद देणाऱ्या गोष्टी करा. आपल्या मनाला खरंच ज्या गोष्टींमध्ये शांती, समाधान आणि हसू मिळतं त्या गोष्टी जाणीवपूर्वक आपल्या आयुष्यात आणा. कारण स्वतःला जेव्हा तुम्ही आनंदी करता तेव्हाच तुम्ही काही चांगलं आयुष्यात करू शकता. जेव्हा आपण स्वतःला आनंद देणाऱ्या गोष्टी करतो तेव्हा मनावरचं ओझं कमी होतं, आत्मविश्वास वाढतो आणि जग पुन्हा सुंदर वाटू लागतं. हे आपल्या मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे.
मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, आजही तेच सांगते की आयुष्य किती आहे हे आपल्याला माहीत नाही. जेवढं आहे तेवढं मस्त जगा आणि भरभरून आयुष्यात एन्जॉय करा.